मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मौजे बरड, तालुका फलटण येथे.
माझे नाव
बरड येथे आदत महाराष्ट्र केसरी हे मैदान आज चालू आहे आणि याच मैदानात आपल्याला हे एक आदत गावलेला आहे आणि त्याचा मालक सुद्धा आदत मधलाच आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
संकेत सागर सुळे.
आणि आदतचं नाव काय तुमच्या?
शंभू 3232.
शंभू 3232. गाव कुठलं?
लासुर्णे.
लासुरण्याचा का? वालचंदनगर शेजारी.
हा.
बर, हे कितवं मैदान आहे?
पहिलंच आहे.
पहिलंच मैदान आहे. हे खरेदी का घरच्या गायचं आहे?
घरच्या गायचं.
घरच्या गायचं आहे ना? बर, आता आज पैरा कुणाबरोबर केलाय?
जोडीदाराचं तेजा म्हणून बैल.
तेजबर.
तेजा बरोबर केलाय का?
हा.
आता मला सांग, प्रत्येक बैल मालकाला एक अपेक्षा असते की माझा बैल भविष्यात अशा अशा बैलाबरोबर पळावा. तुला तुमचा शंभू कुणाबरोबर पळवायचा आहे?
बकासूर, मथुर, गर्णिकीचा राजा, सर्जा.
बकासूर आणि मथुर, गर्णिकीचा राजा, सर्जा. पण आता त्यासाठी तुला प्रॅक्टिस भरपूर घ्यावं लागणार. मग प्रॅक्टिस कसं घेता घरी तुम्ही?
आपली चालू होती.
चालवत ही.
कसं चालवता? किती किलोमीटर चालवता रोज?
2.5-2 किलोमीटर.
2-2.5 किलोमीटर रोज चालवता. फेरे किती दिवसातनं काढता?
15 दिवसात ना.
15 दिवसातनं. बर, आता आजचा जो पैरा ठरवला, ह्या पैऱ्याचं नियोजन कोणी केलं?
सांग की पप्पांनी.
पप्पांनी.
पप्पांनी केलं. पप्पा आलेत का?
हो.
एकच मिनिट. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला की.
आपलं नाव?
सागर अशोक सुळ.
बर, आता तुमच्या चिरंजीवांनी सांगितले की त्याला बकासूर, मथुर आणि गर्णिकीच्या राजाच्या पैऱ्यात तुमचा शंभू पळवायचा आहे.
पळवायचा, हा.
तुमची काय इच्छा आहे?
आपली इच्छा आहे पोराचा नाद म्हणून करायचं.
बर बर बर. तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कसं काय आला?
हे असं चालू आहे, आपला दुसरा गायांचा धंदा आहे.
बर.
पण ह्या क्षेत्रात आपल्या पोराच्या नादानं आपलं बारकं एक वासरू घेऊन सांभाळलेलं आहे ती.
बर.
2000 ती कटायला चालवलेल्या वासराचं आपण हे केलंय त्याचं. त्याच्याकडनं आपल्याला अपेक्षा काही सुद्धा नाही.
हा.
फक्त आपलं त्याचं हे करायसाठी आपण पोराच्या नादानं आणतोय त्याला.
म्हणजे हा तुमच्या दावणीचा पहिलाच शर्यतीचा बैल आहे.
हा, पहिला शर्यत.
आता शर्यतीचा बैल सांभाळायचं म्हणलं जाम जिकिरीचं काम असतं.
हा, सोपं नाही. ती गरीबाचं काम बी नाही सांभाळायचं.
हा.
फक्त एक पोराच्या नादानं आपण सांभाळतोय.
पोराच्या नादासाठी आपण बैल सांभाळायला घेतलाय.
हा,
तुम्हाला काय वाटतंय की कुठल्या कुठल्या मैदानांचा गुलाल या शंभूने घ्यावा?
गेल त्याच्या ह्याच्यात आल्यानंतर गेल कुठं बी.
बर.
आज बी काय आपली गाडी कमी नाही पडली, पहिल्यांदा पळून 2 नंबरला गाडी उतरली.
बर बर बर. आता तुमच्या अपेक्षेप्रमाणे पडली का हो गाडी?
हो, आपल्या अपेक्षेप्रमाणे पडली.
म्हणजे जसं तुम्ही अपेक्षा ठेवून आलता की बैल असा पळला पाहिजे, पळला.
हा, पळला पळला, त्या हिशोबात पळला आपला बैल.
हा डावी का उजवी खांदीला आहे?
उजवीला.
उजवीला आहे का?
हा.
आता पैरा ठरवताना तुम्ही ह्याच्यासाठी कशा टाईपचा बैल निवडला?
बैल हे दाताला 4 दात झालेला बैल जुळवला होता का तर वासरू कवळ आहे म्हणलं.
हा.
जरी वासरू कमी पडलं तर आपलं बैल तरी गाडी काढत.
बर.
त्या संदर्भात केला.
आता बऱ्याच बैलांचं कसं तळात स्पीड असतं, काय काय निम्म्यातनं पुढे येतात, काय काय असे निकाल रेषेला ज्या महावरी असतात. तुम्ही काय ऑब्झर्व केले की तुमचा बैल कसा आहे, कुठं जास्त?
हा, आपलं तळात जास्त स्पीड आहे ना, वासरू तोंडाला बी तेवढंच स्पीड आहे.
तळातनं जास्त स्पीड आहे. हा, आणि शेवटपर्यंत तोंडापर्यंत स्पीड तेवढंच आहे.
हा, स्पीडच आहे.
चांगली गोष्ट आहे ही. दादा, आता कसं आहे की तुमच्या चिरंजीवानं सांगितलंय की त्याला म्हणजे पेडगावचं मैदान वगैरे अशा ठिकाणी बैल पळवायचा आहे, तर तुम्ही त्यासाठी कसं कसं तयारी करणार?
करू की आपला थोडा अजून हे का झाला बैल की आपण ते बी करू पोरासाठी, तेवढं करायला काय आपल्याला लई आहे का?
चालेल. आता ह्याच्या पुढच्या मैदानात आपल्याला कधी बघायला मिळणार शंभू?
पुढल्या महिन्यात एक 15 दिवसात मिळेल.